नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, अर्नव त्याच्या रूममध्ये असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये कोणते तरी विचार सुरू असतात. इतक्यातच तो ईश्वरीला कॉल लावतो आणि म्हणतो की मिस इंदोर, माझं तुझ्याकडे महत्त्वाचं काम आहे, प्लीज इकडे ये, असं म्हणून त्याने फोन ठेवलेला असतो आणि ईश्वरी हो असं म्हणते. अर्नव ईश्वरी येण्याची वाट पाहत असतो. त्यावेळेला ईश्वरी ही हळूहळू अर्नवच्या रूमकडे येत असते. ती विचार करते की अर्नव सरांचं माझ्याकडे काय महत्त्वाचं काम असेल बरं, त्यांना काय महत्त्वाचं बोलायचं असेल, असा विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतो. ती खूप घाबरलेली असते आणि आपल्याला पाहायला भेटत आहे की अशा अवस्थेतच ती अर्नवकडे आलेली असते. अर्नव हा तिची वाट पाहत असतो आणि ईश्वरी खूप नर्वस असते. दरवाजाजवळ येते आणि नेहमीचा मूड जो असतो तो अगदी आनंदी आहे असं दाखवते आणि सर म अर्नवला म्हणते की सर आतमध्ये येऊ का? आनंदाने त्याला हाक मारते. त्यावेळी तो म्हणतो हो हो या आतमध्ये. ईश्वरी आतमध्ये आल्याबरोबर म्हणते की अर्नव सर, मला आज कळतच नाही आहे, म्हणजे आज तुम्हाला ऑफिसला नाही जायचं आहे का? चक्क आज तुम्ही ऑफिसला जायच्या आधी तुमचं माझ्याकडे महत्त्वाचं काम निघालं, तुम्ही मला असं अर्जंटली बोलून घेतलं आहे. आणि सर मला सांगा की तुमच्या जिममध्ये कॅलरीज कमी झालेत का, की तुम्हाला माझ्यासोबत भांडून भांडून उरलेल्या सर्व कॅलरीज कमी करायच्या आहेत, असं ती त्याला म्हणत असते. पहिले ऑफिसला निघून जा, माझा भांडणाचा ना अजिबात मूड नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही जा, आता तुम्हाला उशीर होत आहे, अशी तिची बडबड सुरू असते. नॉनस्टॉपच ती त्याच्यासमोर बडबड करत असते. अर्नव म्हणतो की ईश्वरी, म्हणजे तुझं बोलून बोलून तोंड दुखत नाही का गं? अगं किती बोलतेस तू? म्हणजे ईश्वरी म्हणते म्हणजे अजिबात नाही, माझं तोंड वगैरे काही दुखत नसतं, हमसे हम तो बचपन से ही ऐसे है, असं ती त्याला म्हणते. अर्नव म्हणतो की शांत बस आता, काहीच बोलू नकोस, मी जे बोलतो आहे ना ते फक्त तू ऐक. ईश्वरी थोडीफार घाबरलेली असते. अर्नवला नेमकं काय बोलायचं असेल असं ती विचार करत असते. अर्नव म्हणतो की आता गप्प बस आणि माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. मला सांग की त्या लावण्याला vanilla ice cream with fresh mango मला आवडतंय कोणी सांगितलं, असं विचारल्यानंतर ईश्वरीचं तोंडच पडलेलं असतं, कारण ती गप्प उभी राहते, कारण हिनेच तिला सांगितलेलं असतं. अर्नव हा ईश्वरीला विचारतो की सांग मला मिस इंदोर, सगळं आईस्क्रीमची आयडिया तूच लावण्य दिली होतीस ना, सांग मला खरं, असं तो म्हणतो. तिला नाही माहिती की मला आईस्क्रीम आवडतं, हा फ्लेवर विथ मँगो, असं तो तिला म्हणालेला असतो. ईश्वरी म्हणते की नाही, मी असं काही सांगितलेलं नाही आहे. त्यानंतर अर्नव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, तुला ना खोटं बोलता येत नाही, त्यामुळे उगीच लपवण्याचा प्रयत्न तू करू नकोस. त्यावेळेला ईश्वरी म्हणते की नाही अर्नव सर, तुम्ही ना उगीचच माझ्यावरती बोलताय आहात, उगीचच माझ्यावरती संशय घेताय आणि सवालच उठत नाही लावण्याला लावण्याला सांगण्याचा.
असं ती त्याला म्हणत असते. त्यानंतर अर्नव म्हणतो की हे बघ, तू खरं खरं सांग. ईश्वरी म्हणत असते, माझं आणि लावण्या मॅडमचं तितकंसं बोलणंच होत नाही कामाशिवाय, आम्ही एकमेकींशी बोलत देखील नाही, मग हा सवालच येतो कुठून सांगा मला, ना सांगण्याचा आणि ना सांगण्याचा. अर्नव म्हणतो की नक नक्की खरीच बोलतेस का तू मिस इंदोर, तूच लावण्याला सांगितलंस असं तू त्याला म्हणत असतो. लावण्याला माझी आवड निवड माहिती असण्याचा प्रश्नच येत नाही, म्हणून मी तुला म्हटलं की तू सांगितलं असशील. ईश्वरी म्हणते की नाही, अजिबात नाही, मी असं काहीही सांगितलेलं नाही आहे, तुम्हाला मी किती वेळा सांगू. अर्नव म्हणतो की अच्छा, म्हणजे तू जे बोलतेस ते कबूल करत नाही आहेस, ठीक आहे. ईश्वरी म्हणते अर्नव सर मी कशाला सांगू हे सगळं. मग तो म्हणतो की ठीक आहे, कशाला म्हणजे तुझ्या मनालाच माहिती आहे तू का सांगत नाही आहेस ते. ती गप्प राहिलेली असते. अर्नव म्हणतो की ठीक आहे, तू स्वतःच्या तोंडाने कबूल करत नाही आहेस तर मला एक टेस्ट करावी लागेल, लाय डिटेक्टर टेस्ट आता करावी लागेल. ईश्वरी म्हणते लाय डिटेक्टर टेस्ट म्हणजे नक्की काय? अर्नव आता ईश्वरीचा मोबाईल हातातून टेबलवरती ठेवतो आणि तिचे दोन्ही हात त्याच्या हातामध्ये घट्ट धरतो. ईश्वरी आणि अर्नव दोघेही एकमेकांकडे डोळ्यांनीच बोलत असतात. ती म्हणत असते अर्नव सर माझा हात हातात घेताय, काय करताय? अर्नव तिचे हात हातात घेतो आणि घट्ट धरून ठेवतो आणि म्हणतो की मलाही सांग हे सगळं काय चाललं आहे, तू लपवण्याचा प्रयत्न करते आहेस, तू लावण्याला सगळं सांगितलंस की नाही की माझ्याबद्दल मला हे आईस्क्रीम आवडतं विथ मँगो फ्लेवर, असं तो तिला विचारत असतो. अर्णवला बघून ती घाबरते. अर्णव म्हणतो की हे स्पष्ट होतंय मिस इंदोर, तू खोटं बोलतेस, कारण बघ तुझ्या हाताला किती घाम आलेला आहे, घामेघूम झाले आहेस, तू माझ्याशी खोटं बोलते आहेस असं तो तिला म्हणतो. ईश्वरी म्हणते हातात हात काढून सर घाम काय, घाम तर येणारच ना, तुमच्या मुंबईमध्ये किती गरमी आहे, किती गरम होतं आणि किती हा घाम हा येणारच ना. अर्नव पटकन तिला म्हणतो हे बघ रूममधला एसी ऑन आहे असं म्हटल्यानंतर ईश्वरी पुन्हा घाबरते. अर्नव म्हणतो हे बघ लाय डिटेक्टर टेस्ट आहे ना, त्यामुळेच मी सर्व काही समजू शकतो, तुला खोटं बोलताही येत नाही. ईश्वरी म्हणते सर आता ना तुम्ही मला लावण्या मॅडम आणि तुमच्यामध्ये उगीच घेऊ नका, तुमचं तुमचं जो काही झगडा आहे ना तो तुमचं तुम्ही बघून घ्या, उगीच मला दोघांमध्ये पाडू नका असं म्हणून ती नामानिरह होण्याचा प्रयत्न करते. ईश्वरी आणि अर्णवचा एकमेकांच्या हातामध्ये हात असतो. इतक्यात लावण्या आलेली असते. तिला पाहून खूपच राग येतो आणि लावण्याला हे पाहत नसतं. लावण्या असा आवाज दिल्याबरोबर ईश्वरी स्वतःचा हात अर्णवच्या हातामधून पटकन काढून घेते, कारण तिला माहिती असतं लावण्याचं डोकं हे कुठल्या ना कुठल्या पातळीला जाऊन काम करणार. लावण्याला अर्णव लगेचच म्हणतो की लावण्या बरं झालं तूच आली, मी या बाबतीमध्ये ॲक्च्युली बोलतच होतो. तेव्हा ती बोलते की येस यार बोल ना. लावण्या असं म्हणते. तो म्हणतो मगाशी तू मला जे काही vanilla ice cream with mango आणून दिलं ना त्या त्याबद्दल thank you, सगळं क्रेडिट्स तुला जातं असं तो म्हणतो. आणि ती म्हणते oh my god thank you यार.
तेव्हा तो म्हणतो की वेट, माझं बोलणं अजून संपूर्ण झालेलं नाही आहे. ते तू आणून दिलंस, परंतु त्यामागची मेन सूत्रधार, मेन आयडिया कोणाची होती, कोणाचा हात होता हे सगळं मला माहिती आहे. त्यामुळे मला उगाच तुला खोटं क्रेडिट द्यायला आवडणार नाही. माझ्या आवडीनिवडी तुला माहिती असण्याचा प्रश्नच नाही लावण्या, कारण तितकंच आपण एकमेकांना ओळखत देखील नाही आणि तूही मला ओळखत नाही. आणि अर्नव पुढे म्हणतो की बघ, तुझं माझ्याशी जे काही वागणं आहे ना ते मला एकदम फेक वाटतं आहे, एकदम लाईक प्लास्टिक फ्लावर्स. आणि प्लीज खोटं खोटं वागून माझ्याशी वागत जाऊ नको. माझ्या आवडीनिवडी माहिती असण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे गरज नाही आहे. एक गोष्ट म्हणजे जे काही रिलेशन असतात ना ते खोटं बोलून उभे नाही राहत अगं. त्यासाठी खोटेपणाच्या आधारावर कोणतेही रिलेशन उभं करायला जाऊ नकोस, एवढंच सांगेन मी. त्यामुळे कुठलंही नातं खोटेपणावर उभं राहणार नाही आणि नसेल. सगळ्यात बेस्ट आहे की तू इथून निघून जा. तो रागाने निघून गेलेला असतो. ईश्वरी अर्नव सर प्लीज माझा ऐका असं बोलत असते, परंतु अर्नव हा भयंकर चिडलेला असतो आणि तो तिथून काही न बोलता गप्प निघून गेलेला असतो. लावण्याला तिची चूक समजलेली असते आणि ती तोंड वेडवाकडं करत तिथे ईश्वरीकडे पाहत उभी राहिलेली असते. ईश्वरीला कोणाचा तरी फोन येतो आणि ती विचारते जाऊ का? लावण्या हो असं म्हणते आणि तिथून निघून गेलेली असते. लावण्या इतकी चिडलेली असते की ईश्वरी तिला काहीही बोलायला जाणार नसते, कारण लावण्या तिला उलट आणखीनच चिडून नको नको ते बोलेल असं ईश्वरीला माहिती असतं. ईश्वरीला देखील फोन आलेला असतो, त्यामुळे ती लावण्याला विचारते की मला फोन येत आहे, त्यामुळे मी इथून जाऊ शकते का? लावण्या तिथल्या तिथे उभी असते आणि लावण्याला काय करायचं ते कळतच नसतं, कारण की ह्या सर्व आयडियाज तिला ईश्वरीने दिलेले असतात आणि हे सर्व अर्नवला समजलेलं असतं. अर्नवला इम्प्रेस करण्याच्या नादामध्ये अजूनच क्रिटिकल गोष्टी तिने करून ठेवलेल्या असतात. तिलाही सर्व माहिती असतं की अर्नवला या सर्वांचा खूप भयंकर राग आलेला आहे. अर्नवने ईश्वरीची बाजू घेतलेली असते आणि लावण्याला बरोबर पकडलेलं असतं. तर आपल्याला पाहायला भेटलं की.